हा बघ, असं खाली टाकलं तरी काय नाही. बाबूला ती नवीन आणल्या कोणची घालू.
नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश परब स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे travel with Prathmesh. आणि आज आम्ही सगळे मित्र आम्ही चाललो आहे आता स्विमिंग पूलला पिंगुळी येथे. एक छोटंसं फार्म हाऊस आहे आणि स्विमिंग पूल आहे तिकडे, तिकडे आम्ही चाललो आहे. आणि आता सध्या गरमीचे दिवस आहेत, तर असा अचानक प्लॅन बनला आहे. तर आम्ही एक पंधरा सोळा जण आहोत. बाईकने आम्ही आता पिंगुळीला चाललो आहे. तर आता आम्ही जेवायला आलो आहे. मगाशी स्विमिंग पूलला गेलेलो पण गर्दी होती, त्यामुळे आम्ही आता तीन वाजता जाणार आहोत. आणि तुम्ही आता वातावरण बघू शकता, पावसाचं वातावरण झालं आहे पूर्ण. आम्ही आता इकडे जेवण वगैरे जाणार आहोत. फायनली आम्ही रिसॉर्टला येऊन पोचलो आहे. आणि आपल्या पिंगुळी तिट्यावरून एक पाच मिनिटावर वेंगुर्ल्याला जायला जो रोड आहे तिकडे रिसॉर्ट आहे. पर पर्सन शंभर रुपये घेतात एका तासाचे.
yaaron ki yaari ऐसी बीमारी बड़ी नशीली ये जिम्मेदारी।
यारों की यारी ऐसी बीमारी बड़ी नशीली ये जिम्मेदारी. गलती करे बिन बात के, पीछे हटे ना इस राह पे. उलटी चले बिन ताल के, टेढ़े ही रहते ये रास्ते. हम जो मिले तो मिलते रहे, जो मिले संग तो चलते रहे, जो चले पल पल बढ़ते रहे, जो बढ़े रुक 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 ना सके, घड़ी की टिक टिक है.
एक तास झालेला आहे आणि आमची आता स्विमिंग पूलमध्ये खूप मजा करून झाली आहे. खूप वर्षांनी आम्ही सगळे मित्र एकत्र येऊन असा अचानक प्लॅन बनला आहे. जर कोणाला यायचं असेल तर पिंगोळीवरून एक पाच मिनिटावर अंतरावर आहे the hilltreat hotel and resort. जर यायचं असेल तर फॅमिलीसाठी, कपलसाठी, फ्रेंडसाठी खूप बेस्ट जागा आहे आणि आपल्या सिंधुदुर्गात म्हणजे जवळपास हे असं एकमेव ठिकाण आहे. सो नक्की भेट द्या. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचप्रमाणे बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आप आपल्या आपल्या नवीन व्हिडिओची तुम्हाला माहिती लगेच कळेल. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, खुश राहा. Bye bye.